महापालिकेने छत्रपती शिवाजी मार्केट भूखंड क्रमांक पंधराशे यावरून गेली पंचावन्न वर्ष चाललेलं मार्केट आज अचानकपणे त्याच्यामध्ये बंद करण्याचं नोटीस देऊन ते मार्केट क्रॉफर्ड मार्केट या ठिकाणी नवीन रिडेव्हलप होत असलेल्या इमारतीमध्ये स्थलांतर करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे. छत्रपती शिवाजी मार्केट हे एक लाख स्क्वेअर फुटावरती असलेलं मार्केट हे क्रॉफर्ड मार्केट या ठिकाणी जेमतेम दहा ते पंधरा हजार स्क्वेअर फुटाची जागा आहे, ती बेसमेंटमध्ये आहे. बेसमेंटमध्ये होलसेल मार्केट चालणार नाही, रिटेल मार्केट चालणार नाही आणि आगरी आणि कोळी आणि असणारे ह्या मच्छीमार बांधवाचा व्यवसाय उद्ध्वस्त होईल अशा प्रकारची परिस्थिती मुंबई महापालिकेच्या आयुक्तांनी निर्माण केलेली आहे. आमचं माननीय आयुक्तांनी माननीय त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांना निवेदन आहे की आगरी कोळी समाजाचा असणारा हा मच्छीमारीचा व्यवसाय, ज्या व्यवसायाला जास्तीत जास्त किंमत ह्या मार्केटमध्ये मिळते आणि सर्व असणाऱ्या लाखो लोकांचा रोजगार हा उद्ध्वस्त होईल, नाहीसा होईल अशा प्रकारची भूमिका आयुक्तांनी घेऊ नये असे आदेश त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याच्यामध्ये द्यावेत आणि आयुक्तांनी सुद्धा हा व्यवसाय नाहीसा होईल अशा पद्धतीचं उचललेलं पाऊल हे चुकीचं आहे, बेकायदेशीर आहे. आज हाच प्लॉट जो आहे मार्केटचा प्लॉट हा आवा डेव्हलपर यांना त्याच्यामध्ये अतिशय घाईगडबडीने कोणत्याही प्रकारचा सारासार न विचार करता किंवा पब्लिक इंटरेस्टला हा प्लॉट न देता आवा डेव्हलपर हे एक खाजगी व्यावसायिक कंपनी आहे, त्या असणाऱ्या कंपनीला हा प्लॉट जो दिलेला आहे ते झालेली ई टेंडरची प्रोसेस ही चुकीची आणि बेकायदेशीर आहे की जेणेकरून ह्या असणारा मच्छीमारांचा व्यवसाय हा उद्ध्वस्त होईल, तो त्याला प्लॉट त्याच्यामध्ये खाजगी डेव्हलपरला देण्यात येऊ नये अशा प्रकारची मागणी सर्व आगरी कोळी महिला आणि सर्व व्यावसायिकांनी त्याच्यामध्ये केलेली आहे. या मागणीसाठी येणाऱ्या बावीस तारखेला मच्छीमार बांधवांच्या वतीने आणि असणाऱ्या ह्या छत्रपती शिवाजी मार्केटच्या सर्व महिला आणि व्यापारी बांधवांच्या वतीने एक प्रचंड मोठा त्याच्यामध्ये वीस ते पंचवीस हजार त्याच्यामध्ये जनतेचा मोर्चा महापालिका आयुक्तांच्या कार्यालयावरती त्याच्यामध्ये काढण्यात येणार आहे. त्यांनी या प्रकारे त्या आमच्या असणाऱ्या मोर्चाच्या विषयाला त्याच्यामध्ये एक सहानुभूती दाखवून हा त्याच्यामध्ये आवा डेव्हलपरला दिलेला त्याच्यामध्ये जो प्लॉट आहे त्याची प्रक्रिया थांबवावी आणि मार्केट जे आहे ते गेल्या पंचावन्न वर्षापासून ज्या भूखंडावरती आहे त्याच भूखंडावरती हे मार्केट पुनश्च बांधून द्यावं आणि ह्या कोळी समाजाचा हा मच्छीमारीचा व्यवसाय जो आहे हा उद्ध्वस्त करू नये असं आव्हान आम्ही आयुक्तांना या ठिकाणी बावीस तारखेच्या मोर्चाच्या माध्यमातून करणार आहोत.
सर, या संदर्भात तुम्ही कमिशनरांची भेट घेतली होती का आणि या सगळ्या प्रकारामुळे किती कुटुंबावरती उपासमारीची वेळ येणार आहे?
साधारणपणे या मार्केटच्या बंदच्या निर्णयामुळं एक लाख कुटुंबीय त्याच्यामध्ये जे आहेत या मार्केटवरती अवलंबून असलेले त्यांचं जीवन उद्ध्वस्त होईल. दुसऱ्या बाजूला त्याच्यामध्ये आम्ही आयुक्त आणि माननीय मुख्यमंत्र्यांची भेट या विषयावरती मागितली, परंतु त्यांनी ती भेट त्याच्यामध्ये आम्हाला गेल्या पाच सहा महिन्यामध्ये काही दि दिलेली नाही. त्यांच्या पी एन आम्ही त्याच्यामध्ये निवेदन दिलेले आहेत आणि त्यांच्या भेटीची आम्ही वाट बघतोय.
आमचा छत्रपती शिवाजी मार्केट, शिवाजी मंडळी, आम्ही सगळे होलसेल आणि रिटेल इकडे आम्ही मच्छी विकतो. तर आम्हाला इकडे आमचा जो पहिला मार्केट होता आमचा जो इथे पहिला मार्केट होता आम्हाला तसाच हवा आहे. आम्हाला जागा नवीन मार्केटमध्ये दिली जात आहे ती अपुरी आहे आणि आमचे महिला मंडळाला ते मंजूर नाही आहे.
अपुरी आहे.
आमचे होलसेल होलसेल जे आहेत व्यापारी
होलसेल, रिटेल
होलसेल व्यापारी आहेत त्यांना बेसमेंटमध्ये टाकलं गेलेलं आहे आणि अपुरं काम आहे, पूर्ण इमारत अजून बनलेली नाही आहे.
आणि रिटेल
तर आम्हाला ह्याच्यामध्ये स्थलांतरित नाही करायचं आहे सध्या. प्लीज आम्हाला आमची रोजी काढू नका, आम्ही तुमच्याकडून हे मांग करतो. आमची रोजी, आमचे आम्ही मच्छी विकतो, आमच्या हातावरती पोट आहे बायकांचा, तर मग ते जर आमच्याकडून ते हिसकावून घेतलं तर मग आमचं अस्तित्व काय राहिलं?
काय राहील?
आम्हाला भूमिपुत्र म्हणता तुम्ही, भूमिपुत्र म्हणता तर आम्हाला आम्ही आम्हाला तुम्ही इथून काढायला निघालात.
आमच्या भूमीलाच उद् उद्ध्वस्त करायला निघाले आहे.
आमची जी जागा होती त्याचं आरक्षण काढलात तुम्ही, सरकारने आरक्षण काढलात. त्याच्यानंतर आम्हाला तुम्ही आम्हाला ते कळवलंही नाही आणि त्याच्यानंतर कोविडमध्ये बि बिल्डिंग डिमॉलिश केली, डागडुगी करायच्या हिशोबाने त्याचं ऑडिट वगैरे झाला, तर त्या गोष्टी मुळे त्या लोकांनी डिमॉलिश केलं आमचं मार्केट. त्याच्यानंतर आम्हाला बांधून देतात ते बोललं गेलं, त्याच्यासाठी दोन वर्ष लावले. मग आमचं मार्केट ज बनवायला जवळजवळ दो दोन वर्ष ला लावले त्यांनी, पण आम्हाला अपूर्ण बनवून दिलं. आमच्या असोसिएशननी आम्हाला मदत केली, आम्हाला आमच्या होलसेलवाल्यांनी मदत केली आणि आम्हाला बायकांना आमच्या जागेवर परत बसवलं.
बस.
बरोबर. आणि बावीस तारखेला येणाऱ्या मोर्चामध्ये आम्ही मुलं, बायका, आमचे नवरे, आमचे सर्व फॅमिली आम्ही सगळे येऊन उभे राहणार आहोत.
आक्रोश संपूर्ण सगळं सगळं एकशे आठ मार्केटमधले बायका सुद्धा येऊ शकतील तिथे.
एकशे सगळे जेवढे आम्ही कोळी बांधव आहोत आम्ही सगळे एकत्र येणार आहोत आणि आम्ही मुंबई पूर्ण पॅक करणार आहे.
पॅक करून टाकलं हेच.